महापालिकेच्या ताफ्यात दाखल झाली पहिली कार्डियक ॲम्ब्युलन्स परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांच्या निधीतून मिळाली रुग्णवाहिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडून पाहणी तर उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधानभवनात होणार लोकार्पण कार्यक्रम सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या ताफ्यात पहिली कार्डिया रुग्णवाहिका दाखल झाली आहे विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोरे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आली आज महापालिका आवारात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडून या रुग्णवाहिकेची पाहणी करण्यात आली तर उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधानभवनात याचं लोकार्पण होणार आहे सदरची रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून या संस्थेकडून रुग्णवाहिका चालवली आणि सेवा दिली जाणार आहे आणि त्यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुनीता मोरे विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोरे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेण्यात आली या रुग्णवाहिकेची किंमत पंचेचाळीस लाख एवढी असून सदरची रुग्णवाहिका ही पूर्णपणे वातानुकूलित आहे या रुग्णवाहिकेत ऑक्सिजनची सोय असून रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कानुसार दर आकारणी केली जाणार आहे आज महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या रुग्णवाहिकेची पाहणी करीत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतली त्यावेळी शिवसेना नेत्या सुनीता मोरे राहुल मोरे महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील जलनिस्सरण अभियंता चिदानंद कोरणे कार्यशाळा प्रमुख तेजस शहा विनायक जाधव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते सदर रुग्णवाहिका महापालिकेकडून रीतसर करारपत्र करीत गीतांजली सेवाभावी संस्थेच्या स्वाधीन करण्यात आली आहे आदरणीय निलमताई मोरे हो यांच्या फंडातून गीतांजली सेवाभावी संस्थेसाठी आज त्यांनी ही गाडी आम्हाला इथं महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते लोकार्पण म्हणजे त्यांनी आम्हाला दिली आणि उद्या महा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि निलमतेच्या हस्ते ही लोकार्पण होणार आहे आणि या अँब्युलन्सचे गाड्याच अँब्युलन्स आहे महापालिका क्षेत्रातील किंवा इतर कुणा कुठल्याही रुग्णांना या गाडीचा अत्यंत चांगला उपयोग होणार आहे ही अत्यंत सुलभ आणि सर्व सुविधायुक्त असलेली ही गाडी आहे या गाडीमुळे अनेक रुग्णांना चांगला दिलासा मिळणार आहे bureau report sbn marathi sangli